नमस्कार मंडळी मंडळी आज सोमवार चोवीस मार्च, बेल्हेचा बैल बाजार. आज बेल्हे बैल बाजारात आलेलो आहे. आज ज्या बेल्हे बैल बाजारातील बैलाच्या ज्या किमती, बैलांचे जे बाजार आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू.
कोणत्या रे?
पाहुणं कुठली आहे जोडी?
हे रायबाग शंकेश्वरची दादा.
काय सांगितले जोडीची किंमत?
जोडीचे सांगायला एकदा आहे.
एक लाख दहा हजार. कशी जाताल दोन्ही?
दोन्ही आजत आजत आहे दोन्ही पण.
काय मागणी वगैरे झाली का नाही?
मागायच्यात ऐंशीला.
ऐंशीला.
हा,
किती म्हणताय फायनल?
फायनल लाख सांगितलं त्यांना दादा.
लाख. कमी नाही काय?
हा, देऊ ना कमी करू.
अरे उको अरे स्किन दे तू बैल पकड़ी जिधर बा उधर वो घुटी बुकुनते रहते, इतना जोरा सारखे छतरा लगा रहे.
पाहुणं काय सांगितलं जोडीचे?
हा, जोडी सांगायला एक चाळीस आहे.
जोडीचे काय सांगितले? एक लाख चाळीस.
हा हा, शंकेश्वर.
कुठला आहे माल? माल कोण? कसे जाताल दोन?
दोन्ही चार चार राहते.
शेती कामाची आहे?
हा हा,
कितीपर्यंत झाली मागणी आता?
झाली पंच्याण्णवला.
किती म्हणताय फायनल?
फायनल एकदा सांगितलं त्याला.
मोबाईल नंबर आहे?
शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव चौतीस. घ्या ना बिल्ला मारायला.
बिल्ला आहे त्याला? नाही का?
हा मारून देवाल दादा.
पाहुणं कुठले वासरू? याचं याचं काय सांगायला आहे?
म्हणजे याचे सांगायला चाळीस.
हां, ते कुठलं आहे वासरू?
ते सांगा तिकडे तरी शंकेश्वर राहणार ते.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव पस्तीस एकवीस.
काय महिने वासराचे?
फायनल तो वासरू दिवशी बत्तीस हजाराला.
पाव पाहुणं काय सांगितलं वासराचे?
पंचवीस.
पंचवीस.
हा, ते कर्नाटक वरून आणलंय.
कुठलं आहे वासरू? कसं कितीपर्यंत झाले आता मागणी?
हा, आता मागणी झालेली वीस पर्यंतची, पण पंचवीस ला द्यायची.
माग कितीला आता? फायनल. याचं काय?
फायनल हो, बावीस तेवीस.
बावीस चोवीस.
त्याचे सहा पंचेचाळीस आहे.
पंचवीस हजार.
हा.
आवाज नको ना मारू.
कितीपर्यंत मागतात?
मागतात वीस पंचवीस मागतात.
कितीला द्यायचं आहे?
तीसला देऊ आपण फायनल.
मोबाईल नंबर आहे का आपला?
मोबाईल नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस बावीस पंचेचाळीस एकोणतीस.
पाहुणं कुठला बैल हो?
पाच कमान.
काय सांगितलं याचं?
त्याचे
हां, साठ हजार का? कसं आहे दाताला?
दाताला सहा दाते.
शेती कामाचं आहे, गाड्याचं आहे?
अं, दोन्हीला चालतोय.
दोन्हीला.
हम्म.
कितीपर्यंत मागतात काय?
मागतात एक चाळीस एक पर्यंत.
कितीला सोडायचा बाय ना?
बघू अजून पाच दहा हजार वाढले तर देऊन टाकू.
मोबाईल नंबर आहे ना.
एक्क्याण्णव शेहेचाळीस पंच्याण्णव पंच्याहत्तर तेरा.
पाहुणं काय सांगितलं वासराचं?
त्यात सांगा पंचेचाळीस.
फुल आहे.
मंचर.
कितीपर्यंत मागतात काय?
त्याला बत्तीसला मागतात.
आदत आहे का?
हा, आज नाही, दोन जाते.
दोन दाती आहे.
हां,
काय होईल फायनल? काय होईल याचं?
ते फायनल चाळीस होते.
कमी नाही काय?
नाही ना.
मोबाईल नंबर आहे आपला.
नव्याण्णव सत्तर एकोणऐंशी शेहेचाळीस चौदा.
काय आलं?
कुठली आहे बैल वासर?
ती पण आपलीच आहेत, पाच कमानचीच आहेत.
काय सांगितले जोडीचे ते?
ते एक लाख दहा हजार रुपये. एक दोन दाते, एक चार दाते.
दा अलीकडचं दोन दाते का?
हा, पलीकडचा पलीकडचा दोन दाते, अलीकडचा चार दाते.
पलीकडचं चार, अलीकडचं चार दाते.
हा, मागतात चाळीस चाळीस पर्यंत.
कितीपर्यंत मागतात काय?
ऐंशी हजार रुपयाला जोड मागत आहे.
ऐंशीला हा देऊन टाकायचे.
हा, नाही नाही, ऐंशी पर्यंत मागतात.
ऐंशीला द्यायचे.
आम्ही एक लाख रुपये आले तर देणार आहे.
कितीला द्यायचे? कमी नाही काय?
नाही नाही, कमी नाही. बैल कंची आहेत ती, लय जाती तिचे मैसूर आहे. असं पगार सुद्धा भेटत नाही बाजारात.
गाड्याची आहे गाडी.
हा, गाडीचे शर्यतीचे आहेत.
मोबाईल नंबर द्या आपला.
एक्क्याण्णव शेहेचाळीस पंच्याण्णव पंच्याहत्तर तेरा. जरा पुढं थोडी पुढं घे.
थोडी फिरून दाखवा ना.
मागायची तुम्ही कसं झालं तुमच्या दिले ना.
बाजूला करून दिले. दुकानदाराला विचारलं, आपली गाडी बाजूला करून दिले. एम एच बारा एस एस अठ्ठावन्न एकाहत्तर, एम एच बारा अठ्ठावन्न एकाहत्तर कॅरी गाडी.
पाहू ना कुठला बैल हो?
जाते गाव मुकई, जाते गाव मुकई.
हां, जाते का मुकायचं. काय सांगितलं याचे?
याचं पंचावन्न हजार.
कसं आहे दाताला?
हो काय सांगितलं
दाताला चौसा.
मग काय सांगितलं बोल बघा,
चार दाती का?
हा
शेती कामाचं आहे, गाड्याचं आहे?
गाड्याचा आहे.
कितीपर्यंत मागतात काय?
बोला बरं,
चाळीस पर्यंत.
तू बोला बरं, बोला असं नंबर बोला द्यायचं बोला.
चाळीस हजार रुपये मागा.
अठ्ठावीस अठ्ठावीस हजार, अठ्ठावीस हजार, अठ्ठावीसला अठ्ठावीस हजारला शेवट किती घेणार?
पंचे पंचेचाळीस हजार रुपये शेवट.
अहो साहेब, आम्ही व्यापारी माणसं आहे, तुम्ही नंबर नंबर बोला जरासं, व्यवहार व्हायला पाहिजे आपला.
पंचेचाळीस
तर जवळजवळ बोला जरासं. तीस हजारला द्या. शेवट काय घेणार शेवट?
एक्केचाळीस हजार रुपये शेवट होईल काही
नाही ना, असं ना दादा का हो तुम्ही मग बोला बरं फायनल.
नाही, फायनलच बोलतो.
फायनलच येते. त्याचे दहा दहा बरं मला
गप गप गप
पाहायला पाहायला राहू दे, चला ठीक आहे. बरं बोला बरं, काय करता फायनल?
फायनल
बरं बोला बरं नेमन असं तीस हजारला द्या.
तुम्ही बोलायचं नाही.
अहो द्या ना राव,
एक एक्केचाळीसच्या खालीच नाही.
मग काय करा शेवट?
शेवटच तुम्हाला फायनल सांगितलं.
बरं बत्तीसला ते बत्तीसला. आम्ही नाही ऐकले ते, आम्ही खरे माणसं घेणार आहे.
नाही नाही नाही
आम्ही आता आलो बाराच्या बाकी.
कुठले फायनल
बोला बरं फायनल बोला हो साहेब.
फायनलच बोललो. एक्केचाळीस हजार रुपये फायनल.
जा ते हजार बोलल्या, ते हजार द्या, ते हजार. बोला बोला बोला. पाहू साहेब, तेहतीस हजार लावून दिले तेहतीस.
मोबाईल नंबर द्या आपला.
त्र्याऐंशी एकोणतीस शहात्तर अडतीस त्र्याऐंशी.
पाहू ना किती म्हणता तुम्ही?
मी तेहतीस बोललो, ते चाळीस म्हणता फायनल. चाळीसच्या वर्ष शेंडे म्हणता.
बघा शेतकऱ्यांचा माल आहे.
हो चाळीस गावचे
किती गेली खरेदी आज?
सहा घेतल्या ना, अजून दोन घ्यायचे बाकी फक्त.
दोन घ्यायचे राहिले. कधी असतो चाळीसगाव?
शनिवार.
शनिवारपर्यंत.
तुमच्या हाताने मोबाईल. नमस्कार हो दादा.
मस्त.
नका मागू. ए अरे नका मागू, मागूच नका. शिंगोत मागूच नका, पट नाही मागू नका. अहो इथं माझं एक लाख चाला उघडीत लबाई मध्ये सांगितलं सव्वा लाख सांगा तुम्ही.
काय सांगितले जोडीचे? काय सांगितले
या वयस बैल
बैलाला?
लबड झाली सर.
काय सांगितले जोडीचे? काय सांगितले?
साहेब एक लाख चाळीस सांगायला.
दाताला कसे आहेत?
त्या दात जरा पुरा आहे त्या बैला दादा. नाही लबड
चालू दाखवा ना थोडं.
ते राव मागे चले. अहो इथं मागे.
बैल हा सब एकटा मामा तुला द्या ना बैल दिले हो, मग नाही देत तुला. हात घालतो खोटा असं तो पपला रट्ट्यात मागितला साठला मागतात ना शेतकरी आहे, शेतकरी आहे पण शेतकरी दर लायते दादा.
काय कितीपर्यंत मागते दादा? केवढ्याला द्यायचे दोघं? केवढ्याला द्यायचे?
मामा तुला ध्यान होईल ने ना.
घालायचं खाता दे काय सांग ना मग.
अरे मग तू निघून गेलो का मी तुही पण तुला आता तुला ते नको बोललो. शेतकरी म्हणतो तू आमच्या संग बोलत नाही. अरे सबाईला एक बैल पुढे माझे चाळीस दिल का तुला? नडा बिडा आहे काय तू? तुला न्यायची किती इथं आणि इथंच होईल तिथं आम्ही साडेसहा बैल बारको बैल नाही बेळ दिला कोणाचं
एक लाख बोलते दोन्ही.
कोण ना एक लाख नाही म्हणलो, काही नको बोलू दादा.
किती आले पाहिजे फायनल? किती आले पाहिजे?
यांचे ना सव्वा लाख आले पाहिजे. हे शेतकरी आहेत, याचे टाकी डोके जोरचे साठ हजार बैल मागतात.
हां
अरे नाही दादा खोटं बोलणार मी एवढं नाही कोण मला बैल देण्याची.
मोबाईल नंबर या, मोबाईल नंबर या.
सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास.
किती आणले ते आज?
दादा सतरा बैल आहेत. आता तुमच्या लावी काढायला लागलो लोक म्हणायला लागली का ती यांचंच पिंगळ्यांचंच लावी काढतात तुम्ही. ज्याची बारी पाहिलं होती त्याचीच बा तुम्ही बारीची लावी काढता, त्याची दावण एक नंबर आहे म्हणून तुम्ही काढता ना. हा
ए पलीकडे द्या ना तेवढं
द्या नोट, द्या ना, द्या ना नोट, या लावीला एवढं द्या ना नोट. बोला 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 बोला.
त्यो काढा दी.
त्या सांगितलं ना मी तुला, बोल ना तुला द्यायला काय हे त्यांना विचार, मला काही दोन रुपये भेटवले लगेच देतो मी. बोल बोल पटकनी बोल, याच आहे बोल, त्याच आहे बोल, चला बोला बोला.
या पैशाला त्यो गाड, हे पैसे रोख देतो.
हा
गाडायचा आहे का आजू बी?
नाही माहितलं नको देऊ तो तू या याच हे कसं बोल, चल बोल टपकनी बोल.
देव डावला डाव बोल. डावला
काय बावीसला त्याच्या लोक कपचे तुला माग, तू बावीसला माग.
आहे का तसं नाही होत, आपलं शब्द कुठं पलटत असले बावीसलाच माहिती तू तू म्हणतो
अरे पवन आपल्या तोटा नाही. हा इथं मागा देत लबड नाही नाही इथं मागा देत ना तुझ्या देखत नको. हा मला काय तुला दोन रुपये देईन नाही रे पवन, मग तुला त्याला नीट विचार जर तुला काय जाऊ दे मोर दे, जाऊ दे मोर दे, बरं जाऊ दे मोर, विचार बरं नको नाही विचार बरं मग तुला डोक्यात
विचारायचं नाही माझ्या शब्दाच पुढं नाही. गाडायचा आहे का? नाही नाही, मला हजार पाचशे खायचे नाही. गाडायचा आहे का? गाडायचा आहे का या पैशाला?
शब्द बोलत नाही मी एकमेकाच्या पुढं.
बोल बरं दोन रुपये मिळतील तुम्ही आमच्या काय मग आम्हाला तुम्हाला
काहीच बोलायच नाही फक्त. अरे गाडायचं आहे का?
जाऊ दे मोर दे, बोल बरं बोल बरं.
बोलायचंच नाही फक्त. तुला शब्द आहे का माझा? शिव
आणि त्यात काय बाई
एक्केचाळीस तुला वाटतं एक्केचाळीस बैल नाही का तो? बैल आणावं लागत सोन्या सोन्याच्याच भावात वापरत. कमी पैसे झाले काय? हे दोन बांध बांधला बाळा नेऊन बच्चे आलं तरी नाही दात पण सुती टोकन नाही मागायची. तू बोलायला तर मी बावट पण नाही, ते तिकडे काय अंडीत घालतो बैल.
नाही. अरे मी बैल घेतलाय. अरे बैल घेतलाय मग नाही तसं बेंडा काम नको.
मला लोकांना द्या नाही पैसे लोकांना.
मी वीस अर्धे मध्ये तुला लागन तितके पैसे
हा
मोबाईल नंबर या.
टाकीन.
तू मस्त छान आहे. पाच हजार राहिले सत्त्याण्णव तीनशे कुपन अठ्ठ्याण्णव पन्नास. राहू दे जरा.
तुला का बाई बघ
माग ना तू
पाहुणं कुठला बैल आहे?
येतळ्याचं आहे.
काय सांगितलं याचं?
सांगा पन्नास हजार आहे.
कसं आहे दाताला?
दाताला जुळलाय.
शेती कामाचं आहे का?
हा, शेती कामाला, शेती कामाला, शरीर शेती कामाला.
शेती कामाला आहे गाड्यात? कितीपर्यंत मागतात काय?
मागा
सोडायचं कितीला फायनल?
देऊ पाहिजे तर मागितलं तर देऊ ना आपण. पस्तीस मागायचं सांगा पन्नास आहे.
मोबाईल नंबर आहे?
नव्वद शहाण्णव पंचेचाळीस सव्वीस तेहतीस.
बाबा कुठले बैल आहे?
चिंचोली.
काय सांगितलं याचं?
चाळीस हजार.
कसं आहे दाताला? आदत आहे का?
आता ते
कितीपर्यंत मागतात काय?
तीसपर्यंत मागते.
कितीला सोडायचं
चाळीसपर्यंत
फायनल का?
फायनल.
Mobile number?
सत्त्याण्णव तीस सत्तेचाळीस चोपन्न एकोणसत्तर.
बाबा कुठली दुडी?
ही गेवराई
देवराईची. कुठं आलं?
बीड.
काय सांगितलं याची किंमत?
यांचे सांगितले एक लाख रुपये.
शेती कामाला आहे का?
काम कोणत्याही कामाला घाला.
दाताला दोन्ही दा- झाल्यात का?
हा, जुळले नवे जुळत आहेत.
काय मागणी कितीपर्यंत झाली काय यांची?
त्यांची झाली आहे पंच्याहत्तर पर्यंत झाली.
कितीला सोडायचं मग फायनल?
ऐंशी पंच्याऐंशी यापर्यंत सोडून टाकू.
मोबाईल नंबर आहे असेल?
या अठ्ठ्याण्णव चौतीस चौदा चौऱ्याहत्तर सत्तावीस.
पाहुणं कुठलं वासरू आहे हो? वा वासरू कुठलं आहे?
हे वासरू पिंपरी जंक्शन.
काय सांगितलं याचं? कसं आहे दाताला? गाड्याला पळवलंय का?
पळवलेलं आहे.
कितीपर्यंत मागतात का आता?
त्यांचं झाले अठरा पर्यंत.
अठरा पर्यंत. कितीला सोडायचा फायनल?
वीस हजार फायनल वीस.
Mobile number?
त्र्याऐंशी झिरो ब्याऐंशी पन्नास सातशे दहा.
पाहुणं कुठला बैल हो? बैल कुठला आहे?
हा बेल्याचा ते.
बैल काय सांगितलं याचं?
याचं सांगायला साठ हजार रुपये.
कसं आहे दाताला?
दाताला चौसा आहे. नाही, सहा जाती.
सहा दाती.
हा,
शेती कामाचं आहे गाड्याचं? शेती का दोन्हीला चालतो.
दोन्ही पण.
कितीपर्यंत मागतात काय आता?
याला पंचेचाळीसला मागायच्यात.
कितीला सोडायचं फायनल?
फायनल पन्नासपर्यंत सोडू.
कमी नाही काय?
नाही.
शेतकरी का?
व्यापारी.
मोबाईल नंबर आहे असेल का?
अठ्ठ्याण्णव साठ सत्तावन्न तेवीस अकरा.
पाहुणं कुठली बैल आहे?
जुन्नर इंगुळ.
काय सांगितलं जोडीचे?
जोडीचे सांगले एक लाख वीस.
एक लाख वीस हजार.
हा,
कशी दाताला दोन्ही?
दाताला सहा सहा जाते दोन्ही बी.
दोन्ही पण का? शेती कामाला आहे?
शेती कामाला, शेतीत कामाचे बैल आहेत.
काय मागणी वगैरे किती झाली आता?
हा, मागतात ना बैल पंच्याऐंशीला, नव्वदला.
किती कितीला सोडायची जोडी फायनल?
पहिलं फायनल सोडून एक लाख दहाला.
एक लाख दहा का?
हा, सागर बैल ओढ रे दोन मिनिटं. बघा ना बैल बघा.
किती आणली होती आज?
हा, सहा बैल आणले होते.
आज किती आणले? मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर घ्या ना, त्र्याण्णव झिरो नऊ झिरो दोन बहात्तर अडतीस.
पाहुणं कुठला बैल आहे?
निघोतचा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगरचा.
काय सांगितलं याचे?
सांगायला त्याचे पंचवीस रुपये किंमत सांगतोय. आदत आहे.
गाड्याला पळवलं आहे का?
हा, या दोनदा पळाला, पण चांगला पळवतोय, पण काही कारणामुळे त्याला द्यायचे बा.
गाड्याला पळवलं. कितीपर्यंत मागणी झाली काय?
पस्तीस छत्तीस पण मागत आहेत.
किती सोड?
चाळीस चाळीस बेचाळीस पण अपेक्षा आहे.
चाळीस बेचाळीस.
हा, आदत आहे अजून.
शेतकरी का?
हो, शेतकरी.
मोबाईल नंबर आहे असेल.
त्र्याण्णव बहात्तर एकोणचाळीस डबल झिरो एकोणसत्तर.
तुमच्या आकार
पाहुणं कुठला बैल आहे हो?
हो बोला ना.
बैल कुठला आहे?
निरगुडचे जोडीचे ना एक लाख दहा हजार रुपये जोडी.
काय सांगितलं याचं? जोडीचे का?
हा, चौशे.
कशी दाताला दोन्ही? चार चार जाते का?
हा, चार.
गाडीची का शेती कामाला?
नाही, शेती कामाला दोन्ही आज बी मी अवताला हाकायची, गाड्याला पळवायची अशी.
कितीपर्यंत मागतात काय?
ती मागतात पण नव्वद पर्यंत, पंच्याऐंशी नव्वद.
किती सोडायची मग?
एक लाखाच्या वर शेंडी पडल्यावर देऊन टाकू.
कमी नाही काय?
नाही, कमी देऊन काय करता मग, काहीच नाही होणार ना.
मोबाईल नंबर आहे ना.
चौऱ्याण्णव तेवीस छप्पन्न सतरा बावन्न.